मराठी माझा अभिमान ही संस्था जी आहे ही मराठी भाषेचं संवर्धन आणि मराठी संस्कृतीची जपवणूक करणारी एक संस्था आहे. आणि या दिवाळी पहाट या कार्यक्रमातनं एवढंच त्यातनं साधायचं आहे की आपली ही जी काही संस्कृती आणि आपले हे जे काही क्लासिकल सिंगिंग हे लोकांपर्यंत पोहोचणं आणि त्याचा दिवाळीत त्याचा एक वेगळा आस्वाद घेता यावा, तो प्रकार आपण या ठिकाणी करतो आहे, ज्याच्यासाठी लोक पूर्वापार सिटीत येऊन करत होते. आता बऱ्याच सिनियर सिटीजनना एक तो एक चांगला प्लॅटफॉर्म मिळाला की त्यांना खूप दूर न जाता त्यांना ह्याच कार्यक्रमाचा आस्वाद विमाननगरमध्ये अतिशय उत्तम वातावरणामध्ये घेता येतो.
एकोणीस ऑक्टोबर रोजी अ, रविवारी दिनांक एकोणीस ऑक्टोबर रोजी सुरमई दिवाळी पहाट हा कार्यक्रम सिम्बायोसिस ऑडिटोरियममध्ये होत आहे. त्यासाठी सुप्रसिद्ध गायक ऋषिकेश रानडे आणि प्राजक्ता रानडे अ, त्याच्यात गायक असणार आहे आणि मिलिंद कुलकर्णी त्याचे निवेदक निवेदन करणार आहे. मराठी माझा अभिमान असोसिएशन विमाननगर हे हा दिवाळी सुरमई दिवाळी पहाट हा कार्यक्रम प्रस्तुत करणार आहे.
तुमच्या संस्थेविषयी सांगा, काय काम करताय तुम्ही? पहिल्यांदाच करताय का आणि काय म्हणजे नेमका उद्देश आहे पहिल्यांदाच आपण
हा कार्यक्रम आमचा दुसरं वर्ष आहे.
हा, दिवाळी पहाट हे आमचं दुसरं वर्ष आहे. मागच्या वर्षी अ, ते मागचं पहिलं वर्ष होतं, हे दुसरं वर्ष आहे.